नमस्कार. रविवार 28 एप्रिल 2024च्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय औषधी कंपन्या किंवा फार्मास्युटिकल कंपनीज. औषधी कंपन्या किंवा फार्मास्युटिकल कंपनीज हा विषय घेताना खरं म्हणजे मला कंटाळा येतो. याचं कारण असं आहे, कदाचित माझा आक्षेप चुकीचा असेल, पण वैयक्तिकदृष्ट्या या औषधी कंपन्यांविषयी आणि विशेषतः करोनापासूनच्या त्यांच्या शेअर बाजारातल्या कामगिरीविषयी मी अत्यंत निराश आहे, नाराज आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. हा वैयक्तिक आकसाचा किंवा पूर्वग्रहाचा भाग असेल हे मी जरासुद्धा नाकारत नाही. याचं कारण असं की मुळातच तुमच्या असं लक्षात येईल की बाकी कोणाचं करोनाने नुकसान झालं का फायदा झाला याच्यावरती चर्चा किंवा वाद होऊ शकतात. मुळात तो राजकीय आजार होता का वैद्यकीय आजार होता, तो स्थानिक होता का जागतिक होता, याच्यावरतीही अनेक काळ आपण तास चर्चा करू शकू असा हा विषय आहे. पण एक गोष्ट मात्र निर्विवाद आहे की खरं सांगायचं म्हणजे याचा सगळ्यात मोठा फायदा जर कुणाला झाला असेल तर तो औषधी कंपन्यांना झाला होता. त्यांनी केवळ अवाच्या सव्वा पद्धतीनं ती प्रॉडक्ट विकली. खरोखरच करोना किती जणांना झाला होता आणि किती जणांना झाला नव्हता, काय पद्धतीनं त्यांनी त्यांचे अहवाल दिले होते. अनेक पर्यटन कंपन्या तुम्ही थोडे जास्त पैसे दिले तर तुम्हाला करोना झाला नाही असा अहवाल कसा देत होते, अशी अनेक चर्चा केवळ आपल्या स्थानिक पातळीवरती आहे अशातला भाग नाही, जागतिक पातळीवरती आहे. परंतु या ना त्या स्वरूपात, या ना त्या कारणाने, भल्या बुऱ्या मार्गानं औषधी कंपन्यांना गेल्या 4 ते 4.5 वर्षामध्ये प्रचंड मोठ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या संधी आणि त्या निमित्ताने उत्पन्न आणि फायदा झाला, ही गोष्ट अत्यंत उघड आहे. यातला काही पैसा त्यांनी संशोधनावरती, वाढीव डिस्ट्रीब्युशनवरती जरूर खर्च केला असेल, परंतु तरी सुद्धा त्यांच्या हाती जेवढा नफा उरला त्या नफ्याचं वाटप समन्याय पद्धतीने त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागधारकांना केलं का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की मार्च 2020 पासून केवळ आपल्या देशातल्या शेअर बाजाराच्या निर्देशांकामध्येच असं नव्हे तर जगभरातल्या अनेक महत्त्वपूर्ण शेअर बाजाराशी संबंधित निर्देशांकांमध्ये ज्या प्रमाणामध्ये वाढ आणि घसरण झाली त्या प्रमाणामध्ये औषधी कंपन्यांच्या बाबतीतच्या शेअर्सच्या बाजारभावांमध्ये वाढ झालेली नाही. आणि या पार्श्वभूमीवरती आजच्या बाजार गप्पांमध्ये औषधी कंपन्या असं विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे सध्या आपल्या देशामध्ये गाजत असलेली पतंजलीची केस. पतंजलीनं त्यांच्या जाहिरातींमध्ये काही प्रमाणामध्ये केलेले विशिष्ट दावे याचा विचार तर केलाच पाहिजे. खरं म्हणजे पतंजली ही औषधी कंपनी किती आणि fast moving consumer goods company किती असं हे गणित आहे.
म्हणजे एकंदरीतच बाबा रामदेव आध्यात्मिक गुरु किती आणि व्यावसायिक ब्रँड किती ही चर्चा करण्यासारखा तो विषय आहे. याबद्दल बाबा रामदेव यांची प्रॉडक्ट किंवा बाबा रामदेव ही व्यक्ती, मग ती आध्यात्मिक गुरु म्हणून किंवा औषधी कंपनीचा चालक मालक पालक म्हणून कोणतीही वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचा माझा विचार नाही. परंतु हे चित्र जितकं संदिग्ध आहे तितकंच औषधी कंपन्या आणि शेअर बाजार हे चित्र संदिग्ध आहे आणि म्हणून बाजार गप्पांचा अशा विषय औषधी कंपन्या असा आहे. औषधी कंपन्यांच्या बाबतीत एक दुसरा विचार करण्याचं कारण असं आहे की तुमच्या असं लक्षात आलं असेल की अगदी करोनाच्याही आधीच्या काळापासनं या विषयावरती मी बोलतोय. पतंजली कंपनीचा एक काळ असलेला बोलबाला हा आपण सगळ्यांनी पाहिला. आमच्या डोंबिवली सारख्या शहरामध्ये एक काळ पतंजलीची प्रॉडक्ट किंवा त्यांच्या शाखा किंवा त्यांचे मोठाले बोर्ड लावलेले निदान 100 एक दुकानं होती. आता पतंजलीचं स्वतःचं दुकान तर शोधाच, पण पतंजलीचा बोर्ड लावलेली ही दुकानं शोधावी लागतात, ही वस्तुस्थिती आहे. मी नोकरी करणार असण्याच्या काळामध्ये आपल्या देशातल्या अनेक शहरांमध्ये माझं फिरणं व्हायचं. महिन्याचे जवळजवळ 18 ते 20 दिवस मी दौऱ्यावरती होतो. तर आपल्या देशातल्या बहुतांश कंपन्या विमानतळांवरती सगळ्यात मोठी शोरूम किंवा दुकान जर कोणाचं असेल तर ते पतंजलीचं होतं. काळाच्या ओघामध्ये ते कमी कमी होत गेलं. अगदी इतर शहरांमध्येही आपण मॉलमध्ये गेलो तर मॉलमध्ये अत्यंत मोक्याच्या जागी जी दुकानं असतात त्याच्यामध्ये पतंजलीचा समावेश व्हायचा. काळाच्या ओघामध्ये तर अत्यंत मोठ्या प्रमाणावरती ही दुकानं बंद झाली. म्हणजे इंदूर आणि भोपाळमधल्या एका मॉलला तर गमतीने बाहेर पतंजली मॉल म्हटलं जायचं, ही वस्तुस्थिती होती. रायपूरमध्येही याच्यापेक्षा परिस्थिती वेगळी नव्हती, पण काळाच्या ओघामध्ये ही गणितं बंद पडत गेली होती. आणि त्यामुळेच एक काळ पतंजलीचा असलेला आवेश आणि आवेग आणि नंतरच्या काळात त्याला लागलेली उतरती भाजडी या दोन्ही गोष्टी आपण पाहिल्या होत्या. आज त्याचं पर्यावसन एका न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार अनेक ठिकाणी त्यांना जाहीर माफी मागावी लागली, इथवेरी आलं. यात पतंजलीचं तर नुकसान झालंच, मग पतंजलीशी संबंधित किंवा पतंजलीनं ताब्यात घेतली म्हणून जे शेअर्स बाजारामध्ये लिस्टेड होते त्यांच्या बाजारभावांमध्ये घसरण होणं हे अत्यंत उघड होतं. ही घसरण फार कमी काळ टिकेल अशातलाही भाग नाही, कारण एकंदरीतच तुमचं एखाद्या गोष्टीच्या नकारात्मक बातमीमुळे जेव्हा एक वेगळी कल्पना तुमच्या ग्रुपविषयी निर्माण होते त्यावेळेला बाजार त्याच्यापासून हच्च राखून असतो. हा अनुभव आपल्याला अनेक क्षेत्रात आलाय. अगदी दुसऱ्या एखाद्या क्षेत्रातलं असं उदाहरण द्यायचं झालं तर चंदा कोचर प्रकरण गाजायला लागल्यापासून ICICI bank केवळ तेवढीच अडचणीत आली नाही. खरं म्हणजे चंदा कोचर प्रकरण हे ICICI बँकेनं धूतला दिलेले लोन, मग त्याची वैधता किंवा गैरवैधता याच्याशी संबंधित होती आणि त्यामुळे ICICI bank जोपर्यंत सेबीच्या रडारवर होती तोपर्यंत त्याचे बाजारभाव खालती येणं हे एक वेळ समजण्याजोगं होतं.
पण हा नकारात्मक फटका केवळ ICICI बँकेला बसला नव्हता. ICICI bank या समूहामध्ये इतर जितक्या लिस्टेड कंपन्या होत्या त्यांच्यावरतीही त्याचा फटका बसला. या ना त्या स्वरूपामध्ये आजही ICICI Prudential सारख्या कंपन्यांच्या कामगिरी कमी होण्याच्या कारणामध्ये हे एक कारण होतं. म्हणजे असे दीर्घकालीन परिणामही अशा नकारात्मक बातमींमुळे येतात. त्यामुळे पतंजली या एका कंपनी पुरेसं नव्हे, तर पतंजलीचा जिथे जिथे टायअप आहे, पतंजलीचं जिथे जिथे मालकी आहे, कारण पतंजलीने कोणत्या कंपन्या कोणत्या भावाने घेतल्या, त्याचं काय लिस्टिंग होतं, या सगळी गणितं आपल्याकडे होती. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय म्हटलं तर पतंजली आणि त्या निमित्ताने एकंदरीतच औषधी कंपन्या आणि औषधी कंपन्यांचं क्षेत्र हे गणित लक्षात घेण्याजोगं आहे. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय औषधी कंपन्या हा आहे. औषधी कंपन्या असं विषय घेण्याचं अजूनही एक कारण आहे. कदाचित हे मधमाशाच्या मोहळावरती किंवा पोळावरती दगड मारण्याची गणितं असतील असंही लक्षात घेतलं पाहिजे. का कोण जाणे, मला कल्पना नाही, कदाचित मी चुकतही असेन, हे मी मोकळेपणाने मान्य करतो. परंतु हे पतंजली प्रकरण आणि त्याच्याबद्दलच्या कोर्ट केसेस याच्या बातम्या जेव्हा पेपरमध्ये यायला लागल्या तेव्हापासनं मला माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये वाचलेली ऑर्थर हॅलीची मेडिसिन किंवा स्ट्रॉंग मेडिसिन सारख्या कादंबऱ्या आठवायला लागल्या. याच्यामध्ये पतंजलीनं केलेले दावे, त्याची वैधता किंवा त्याची सत्यता हा जितका मुद्दा आहे तितकाच मुद्दा दुसऱ्या पद्धतीनेही लक्षात घेण्याजोगा आहे. पतंजलीनं त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेगानं अगदी टूथपेस्टपासनं औषधांपर्यंत ज्या पद्धतीनं बाजार कॅप्चर करत गेला, त्याचा या ना त्या स्वरूपामध्ये ॲलोपॅथिक पद्धतीची औषधं बनवणाऱ्या फार्मास्युटिकल कंपन्यांवरती मोठ्या प्रमाणावरती झाला. पतंजलीनं सुरुवातीच्या काळामध्ये प्रचंड वेगानं आपलं उत्पादन वाढवलं आणि बालसुब्रमण्यम सारखा मनुष्य त्यातनं एका रात्रीत राष्ट्राचा हिरो झाला, हे त्याचं कर्तृत्व नाकारता येण्याजोगं नाही. त्यांनी ज्या वेगाने आपली उत्पादन क्षमता वाढवली, त्यांनी ज्या वेगाने आपली वितरण क्षमता वाढवली, त्यांनी ज्या वेगाने आपली उत्पादनं देशाच्या कानाकोपऱ्यात उपलब्ध करून दिली, हे पाहिलं तर त्यांची तुलना केवळ मारुती सुझुकीचे मेकॅनिक्स आणि त्याच्या मिळणाऱ्या स्पेअर पार्टशी करता येईल. त्या वेगानं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वर्षानुवर्ष या क्षेत्रात काम करणाऱ्या औषधी कंपन्यांनाही त्यांच्या कारकिर्दीच्या कोणत्याही टप्प्यावरती ना आपली उत्पादन क्षमता वाढवता आली होती, ना आपली वितरण क्षमता वाढवता आली होती. ना मी पतंजलीचं वकीलपत्र घेत आहे, ना मी औषधी कंपन्यांवर टीका करतोय, मी फक्त वस्तुस्थिती आपल्या समोर सांगतोय. यातनं कुठेतरी एक ब्लॉक म्हणून पतंजलीला विरोध केला गेला का याचा विचार करू. आणि कोणतंही कोर्ट प्रकरण, त्यातही असं तांत्रिक प्रकरण, काही फार मोठं स्वस्तातले गणित असतं ना, वेळेच्या दृष्टीने ना खर्चाच्या दृष्टीने याची गणितं लक्षात घेतली पाहिजेत.
म्हणजे केवळ अँटी मोनोपोली अशा पद्धतीचा भाग नाही, परंतु अशा पद्धतीची कॉम्पिटिशन केली जाऊ शकतात का याचा विचार करू. म्हणजे आपण एकत्र येऊन त्याचा मुकाबला प्रॉडक्ट म्हणून करू शकत नसू तर आपण एकत्र येऊन त्याचा मुकाबला प्रतिस्पर्धी म्हणून कायदेशीर मार्गाने करायचा का, अशी ही बाजू आहे का याचा विचार करावा लागेल. आणि हे विचार करण्याचं कारण असं आहे की शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं औषधी कंपनी ही इसेन्शियल कमोडिटीमध्ये आहे का, औषधी कंपनी ही लाईफ सेव्हिंग ड्रगमध्ये आहे का याचा विचार केला जात नाही. शेअर बाजाराच्या दृष्टीने ती कंपनी म्हणून कशी आहे याचा विचार केला जातो. शेअर बाजाराच्या दृष्टीने त्या कंपनीचं प्रॉडक्ट किती चालतं हा विचार केला जातो. शेअर बाजाराच्या दृष्टीने त्याचं वार्षिक उत्पन्न किती आहे याचा विचार केला जातो. शेअर बाजाराच्या दृष्टीने तो किती नफा माझ्या कोणत्या प्रमाणात वितरित करतो, कोणत्या फ्रिक्वेन्सीने वितरित करतो याच्याकडे दिलं जातं. मग पतंजलीच्या आधीच्या वेगामुळे त्यांच्या या घटकांच्या सकारात्मकतेवर परिणाम होतो का असा विचार करावा लागेल. आज पतंजली होत असेल तर उद्या ते दुसरीकडेही होऊ शकतं. म्हणजे कोण जात्यात आणि कोण सुपात अशी गणितं असतात का? विशेषतः ज्या वेळेला तुमच्या माझ्या देशाची लोकसंख्या 140 कोटी असते त्यावेळेला औषधं, ग्राहक उपयोगी वस्तू यांच्यासाठीचं स्वतःचं मार्केट आपला देश हे असतं. आपण 2008ची जागतिक मंदी असेल किंवा 2020चा करोनाचा काळ असेल याच्याकडे आपण जगातल्या इतर अनेक देशांच्या तुलनेमध्ये का सक्षमतेनं तोंड देऊ शकलो याच्यावरती राजकीय मतभेद असून सुद्धा या बाबतीतलं आर्थिक आणि पक्षीय आणि सामाजिक मतैक्य हे आहे की मुळातच आपल्या देशामध्ये या पद्धतीची जितक्या वस्तू किंवा सेवा उपलब्ध होतात त्याची बाजारपेठ आपल्या देशामध्येच असते. म्हणजे पतंजलीपेक्षा सुद्धा ती 140 कोटीच्या बाजारपेठेमधला माझा हिस्सा किती आणि तो टिकवायचा असेल तर मला कोणत्या टोक्यावरती जावं लागेल याचं तर उदाहरण पतंजलीच्या या कोर्ट केसमधनं पुढे येत नाही ना, याचा विचार करावा लागेल. तसं जर असेल तर मग याची पुनरावृत्ती इतर कोणत्या क्षेत्रामध्ये होऊ शकते याचा एक शेअर होल्डर, भागधारक म्हणून मला विचार करावा लागेल. त्या प्रॉडक्टची व्हायबिलिटी किती, ते प्रॉडक्ट खरं आहे का खोटं आहे, मग कोर्ट म्हणलं तसं त्याने असा दावा करायला हवा होता की नको होता, असे अनेक मुद्दे आहेत. आणि त्याबद्दल कोर्टाच्या निर्णयाबद्दल किंवा इतर औषधी कंपन्यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल किंवा पतंजलीने आधी घेतलेली किंवा आता घेतलेली भूमिका याबद्दल कोणतंही मतप्रदर्शन मला करायचं नाही. परंतु या एका कोर्ट केसमुळे शेअर बाजाराच्या दृष्टिकोनातनं औषधी क्षेत्राची आर्थिक कामगिरी, मग ती उत्पादन आणि उपभोक्ता याही दृष्टीने असेल, नफा आणि उत्पन्न याही दृष्टीने असेल, याचा विचार करण्याची ही वेळ आहे. कारण जसं 140 कोटीची बाजारपेठ हे आपल्या देशाचं वैशिष्ट्य आहे, तसं जगातली एक विश्वासार्ह अर्थव्यवस्था आणि अत्यंत वेगानं सुधारणारा, बदलणारा, वाढणारा शेअर बाजार अशीही आपली ओळख आहे.
अशा अनेक घटनातून आणि अशा अनेक घटकातून, घटना आणि घटक दोन्ही शब्द महत्वाचे, कोणताही शेअर बाजार किंवा कोणतंही गुंतवणूक क्षेत्र घडत असतं. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय औषधी कंपन्या. मनपूर्वक धन्यवाद.